झाल्या का अक्का शेंगा वाळा घालायच्या?
चालल्यात ना, या. कवशी आली या?
आत्ताच आल्यात.
चला घरात.
बसते नाही इथं. काय कवर वाळाय घालायच्या तर तुम्हाला?
घरात पावसाच्या आबाळ येते.
वाळ्या नाही तर वय अजून?
नाही ना वाळल्या.
वाळल्या असते ना आता.
नाही वाळल्या अजून, बुरा लागतो नाही वाळल्यावर.
हा, गोण्या भरून ठेवा लागते हा.
घ्या पाणी.
हा.
जा कढीपत्ता आण जा.
हां.
काय करतात कढीपत्त्याने?
पाहुण्यांना पोहे कर. पोहे करू ना पाहुण्यांना.
हा, पोह्यावर बागन होय.
मग आता आले आले मग जेवायला म्हणल्यावर पोहेच करावं लागतं ना.
हा, पोहेच असतात आज नाश्त्याला.
चला.
चला, दुसरा स्वयंपाक करावा लागन काही.
करू ना आधी, पण पोहे पाहुणे भुकेलेले सकाळ सकाळ.
भाजीचा तर लय कार बाय. काय करता तो भाजी?
करू काहीतरी तुमच्यासाठी. चला या बाहेर या, पाहुणे आले, बाहेर या.
औ.
बाहेर या, पाहुणे आले.
बर बर बर. अरे कोण कोण आली बाई?
आली गावान आमच्या.
आता तुमच्याच गावात पण रस्त्याने कोणते आली?
काय कोण आली महादेवाडीवर.
बसा.
बर.
कुठं गेलता?
बसा तुम्ही, स्वयंपाकाचं बघते मी.
हां हां कर.
कुठं गेलता तो?
गावात गेलतो, गावातून आलो, जेवलून कटाळा आलता तो घरात पडलो होतो.
हां, ते गुंड्या लाव की तू. हां,
अरे ती विसरून गेलो.
कस काय इसरायचं वरती?
ते काय झालं, गावात गेलो, गावातून आलो, उलचक जेवलो आणि कसं तर झालं म्हणून आपलं खाटावर गेलो.
हां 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 हां. आता बघ बरं, कुंड्या लावल्या कसं दिसतंय. हां हां.
आता गुंट्या लावल्या, मग ते गुंट्याच आहेत त्या.
काल ती मला नाही विचारलं तो.
सांग ना.
आल ती माझ्या इलासला पोरगी मागायला.
मग कुठं नाही म्हणलंय मी.
हां, मग तयार आहेत ना तुम्ही?
हां, आपण आता कवा?
हां, मग
आता त्याला तिची परीक्षा होती, पिका पाण्याचा आधार होतोय.
मग पुढल्या उन्हाळ्यात दिशील ना?
उन्हाळ्यात करू की मग.
हां, चालतंय. मग आम्ही ह्याच्यासाठी चालते.
आता आमरस चपाती खा, जा.
हां, आणि जाते. हां,
येलास कुठे?
आहे ना, बसलाय तिथं.
बर.
हां.
वैशू ऐक ना.
बोल ना.
अरे मी इथं कशाला आलो माहिती आहे का?
नाही.
आपल्या लग्नाबद्दल बोलते तिकडं.
हो का?
हम्म. मला तुझ्या मनात काय आहे ना ते जाणून घ्यायचं होतं.
माझं काय नाही, घरचे जसे बोलतील तसं, त्यांच्या पुढे नाही.
मग घरच्यांच्या पुढं नाही.
घरचे तुम्हाला सांगतील काय आहे काय.
मामाचं नाहीच तर जमतंयच, मागं पुढं आपलं पण जमन लग्न झाल्यावर, आहे का नाही?
जायचं का?
म्हणजे फिक्स.
बोलतील ना ते, घरचे सांगतील ना.
बरं चला मग.
हां ठीक.
गाय पाणी पिली तर असल्या तर जित्रा बघ. अरे कवर खाऊन पिऊन पसारलाय बाया, काय पोरग आहे बाया. जित्राबांना पाणी बिनी पाज ना बाबा, उठ की कवर झोपत आता. लेकरांना कामच नको बाया अजिबात, खवर खुशाल खाल्ले पिल्ले आणि झोपलाय. अरे उठ ना, ह्याला कवर झोपायची. जित्राबांना पाणी पाजावं, खाऊन पिऊन झोपला तू. ती गाय बघ किती पाणी पिली. पाणी पाजावं बैलांना.
पाचतो ना.
अरे पाजतो पण कवा पाजतो का? तिसरा पारा पाणी पाजतो का? आता जित्राबांचा टाइम झालाय पाण्याचा, घ्यावा ना पाणी पाजून.
येऊ नको ना तन तन करू एवढी.
अरे मग कवर तुम्हाला सांगा, मना नाही काम सुस
होय आई, मामा मोठा आहे तू मोठी?
का रे बाबा
असं विचारलं.
असं वय. मामा बारकाच आहे, मोठा नाही, पण लय हट्टी होता. तपली टर कडल नेत होता ती.
अजून पण तसाच आहे का?
हा आणि मग मावशी बरी मांदा ती आहे ना, ती नाही एवढी आफाट.
आणि मावशी? हां
तिचं पोरग नाही, ती बी नाही आफाट.
हा होय, अजून पण तसंच आहे का मामा?
हा हा लय हट्टी. त्याच्या मनात जर आलं तर त्याचीच हट कडल न्यावं लागतं.
होय, मग मामाची पोरगी बी हट्टीच असेल.
नाही अरे नाही हट्टी. तिला बोलू का इकडं मामा बरोबर?
काय
ती आईवर पाडलेली, हट्टी नाही, बापावर नाही गेली. इतका अगोचरपणा ती नाही करीत.
भारी शेंग आहेत हा.
हं.
काय चाललंय?
काय बोल मग काढतात ना.
परत झालाय काढून आहे ना?
मग काय,
काय 2-3 तासासाठी राहिले म्हणायचं.
मग काय ते
बरं ऐका ना, येईल पाणी आहे का नाही?
बोला. आहे ना.
चला बरं बघू, दाखवा तरी. होय, सीताफळाला भारी आलंय,
हा जपते त्याला खतपाणी.
एवढ्या चक्कर नाही आणली.
काय काम आहे सवड नाही झाली काय काम नाही सवड ही भुईमुग काढतात कुठं काही.
हा होय, बरं एक महत्वाचं बोलायचंय.
बोल ना मग.
मामाची पोरगी आवडती, मी तर काय अण्णाला डायरेक्ट म्हणू शकत नाही, आणि तुम्हीच जरा जवळचे आहेत म्हणून तुम्हाला सांगावं म्हटलं.
हां
तुम्ही काढा ना विषय त्यांच्यापाशी.
बरं बरं.
हा हा, मग तुम्ही सुईरिक जमायला जा, बघा काय होतंय.
हा अण्णा ना. हा काढू ना. हा काढू ना,
हा चालतंय चालतंय, एवढं सांगायचं होतं महत्वाचं.
काढू ना. ती पोरगी बघाय गेल्या काय झालं?
अहो बाप्पू, ती निम्यात जाऊस तरच कळलं की पोरीच गेली पळून म्हणून.
बरं मग.
मग जवळचं सोडायचं आणि दुसऱ्याच्या मागं पळत बसायचं.
बरं मग आपलं ते बघू काय आहे तिकडे मग.
म्हणून तर तुमच्याकडे आलं ना. हाय मामाची म्हणलं सांगून टाका बप्पूला.
बरं बरं बरं, बघू मग, बघू ना आपलीतलीच.
हा हा चला मग. दुसराच उद्योग यायच्या आधी बरं आहे ना.
हां.
कधी आता मग?
कधी या तुमचं का हे असं कधी या, मी तयारी बघू या, हटकून बघू तुम्ही.
काय हा दुसरं कोणी हटकायच्या आधी आपलं.
हा, कधी बी या.
लय कसतान झालं शेंगात. काय तो अजिबात निसलेच नाही. राम राम.
राम राम. राम राम. काय चाललंय?
काय मित्राला आज लय सौर झाली यायची.
आलोय म्हणलं काय चाललंय अन्नाचं काय नाही.
का आता शेंगाचं काम चाललंय, शेंगा नेसायच्या, वाळल्या, थापी लावायच्या, आता बारायच्या जात आहे, चाललंय तीच काम.
मग आता का भरायचं काही? बरं मी आलोय तुमच्याकडे मग.
काय विशेष?
हे पाहुण्याचं काय भानगड आहे सोयरीकीचं काय नाही.
सूर्यची भानगड अशी जरा पोरा थोडीशी आटीत आहे.
बरं मग बघायचं ना कुठंतरी.
आता कुठं बघा
बघायचं कुठं शेंती बिंती बामणा कुठं.
चालत प्रयत्न, इकडे तिकडे बघतोच, पण अजून त्याचं काय थोडं संदर्भ लागाना ना.
मग
आता हिच्याच बहिणीची मुलगी, आता काय करायचं हो का, ती पोरगी एका बाई निघाली फेगडी, बघायला गेलं तर ती गेली पळून.
आपलं इकडे तिकडे बघू तर जाऊ ना, बैठक टाकू तिथं.
मग चला ना, कोण नको म्हणतंय. उलट बाप्पू हेच पळत होते इकडं तिकडं म्हणून ते उलट वाट बघून ये कावा इकडे येते ती.
अरे पण माझ्या तर माघारी आहे ना, तुमचे ठरवा वार चला.
हा हा चला, उद्या म्हणलं तरी चला. आणि घुंगडी लगेच घुंगडी टाकीन त्यो म्हणे टाका बैठक, ते द्यायला कबूल आहे.
हा मग
आपण आता कबूल झाला म्हणलं चांगली गोष्ट आहे ना, मग आपली माघारी घेतो, पण ह्या गोष्टीला व्यस आलं पाहिजेत.
हा हा मग चला. हा येणार 100% देणार त्यो, नाही असा म्हणणारच नाही. काय लागन ती वस्तू देणार, मान मान तुक सारं देणार, नको म्हणणारच नाही त्यो.
अहो पण ती पोरगी तर दिली तर आपण मान घेणारच, पण पोरगी दिली पाहिजेत ना त्यांनी.
आप जमन बाप्पू, उद्या गेलं तरी जमन ती. नाही नाही मग कबुलीला येणारच नाही तर डोळ झाकून देते. बहीण दिली म्हणल्यावर लेक द्यायला काय त्यांना हरकत आहे काय?
हा मग.
पळ पळू देते, त्यांची इच्छा आहे द्यायची.
अरे पण तुझं काय गिन्यान गेलता का? इतके दिवस मला इकडे तिकडे पळायला लावलंय, ज्याची ना त्याची उमरा मी साळलाय, आणि आता जागा झाला का तुझा भाऊ?
पण आता तुम्ही अगोदर पानाने केलं, मोठ्या पानाने तुमचा लेक तुम्ही पळत होतात.
मग तुला घरात मला सांगा येत नव्हतं का बघ आता हे आपण देणार आहे, तुला जायचं भावा का विचारायचं, तुम्ही थेर राहा.
हा मी म्हणत होते पण मग
मला आता ज्याचं ना त्याचं पाय साळाची पाळी आली
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही मोठ्या पानाने पळत होतात पोराला घेऊन, तुम्ही अटकून.
ते.
तुम्हाला माझा भाऊ म्हणजे किरकोळ समाजला तुम्ही मोठे आहेत ना म्हणून अपमाना बाजू करीत होतात, पण शेवट अहो माझाच भाऊ देणारी आहे का माहिती?
अबो तुझा भाऊ लय मोठा आहे, पण तो घरचा मोठा, इथं आम्हाला नाही मोठा, आम्ही काय कमीच काय? का आमचा नवरदेव कमी ह्याच्यात?
तो नाही मोठा, तो बारीक, तो बारीक आहे, तो लहान बापाचा आहे, तो अजिबात मोठा नाही तुमच्या.
कशात कमी आमचा नवरदेव सांग ना.
तुमचा मोठ्यापणा तुम्हाला नारडा आहे का माहिती?
अरे माझा मोठेपणा काहीच नारडा नाही.
मग तुम्ही पळतात पोराला घेऊन, ऐकत आहे कोण माझं घरात?
मग तुझं पोर नाही का ती?
माझं आहे पण माझं ऐकून आणि सांगून घेतच नाही तर तुम्ही पळतात मला.
कस काय तू का मला नाही का माझं पोर आहे, माझ्या पोराचं जमवायची म्हणून माझ्या भावाची मुलगी द्यायची.
आता तुम्हाला दिसत नाही का डोळ्याने? दिसून आंधळ आणि ऐकून बहिर, तुम्हाला गरजच नव्हती पळायची.
पण तुझा भाव तुझ्या भावाच्या समोरून गेलं तर तो राम राम नका ढोंगान तिकडं करतो आणि चलतो इकडं. त्याला कळत नाही का आपली मुलगी लागणार आता दाजी आल्यात, पोरगी बहिणीला द्यावा का नाही द्यावा?
अजिबात नाही. त्याला कळतंय पण तुम्हाला कळाना. तुम्हाला वाटलं नको आपल्याला त्याला खेटायला.
अहो त्याचं काम आहे लावायचं. अरे त्याची पोरगी देते मग त्यांनी राम राम घाला पाहिजेत का मी राम राम घालाय पाहिजेत?
मग तो कवा ते मला फोन करतोय, मला सांगतोय, पण मी म्हणलं आता पळून दे, पळत यात बापल्याक ना पळून दे त्यांना पळायचे.
म्हणजे तू सुद्धा भावाचीच बाजू वडीती ना.
मग माझाच भाऊ येईन, मग बाजू नाही वाढायचे तर काय करीन? तुम्ही बापल्याक पळाल्यावर काय करणार?
मग आता पाळणारच आहे ना, नाही दिलं मला कुठं खडा टाकावाच लागतोय ना बोरी पिकल्यावर.
पण आता चला ना माझ्या भावाकडं, तुमचं पळणं बास करा, तुमच्या मनाजोगं झाले, बघू आता आपणच जाऊ.
अरे बाबा माझ्या आता माझ्या घरी घेतो विषय आता याच्यात होत असलं तर मी तरी कशाला मग पळून पळून थकलो पार.
हा मग बरं झालं. हा हा मग बास करा.
तुझ्याच मनाने होऊ दे पण जुळली होती सोयरी. पर माझं मुलगा तुझं मुलगा नाही का?
हा हा
तुला वाटतं का तसंच राहावा?
अहो बास करा, तुम्ही बोलायचं मला सारं कळतंय. तुमचं बाजाला मोठ्या पाना बिंदास जाऊ आणि टाकू जमून.
जमेल मग तुझ्या मनात असलं तर माझी माझ्या घरी आहे ना.
हा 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 बप्पू चला आपण जाऊ.
बरं जाऊ का निघू का मग मी?
हा चला की चिया प्यायला का चाललं लगेच?
नको आता ट्रॅक्टर चाललाय वावरात तिकडे.
मग जाऊ मग, ये मग लवकर, ट्रॅक्टर चाललाय म्हणल्या माघारी या लवकर, मग जाऊ.
हा हो मग काय ते उरकून ठेवा तुम्ही.
आहो हा या माघारी. चिया पिऊन गेला असतं तर तसंच चाललं म्हातारं.
नाही आता उरकून ठेवा तुम्ही आता.
काय म्हातारी खोडीची.
बस करा, मी नाही खोडीची, तुमचा आहे आफाटपणा ना अगोदरपणा.
आ तुझ्या ह्याच्यामुळं तर हे काम वाढलं ना सगळं.
हा पण आधीच गेले असते एवढं काम वाढत
गाडी चुकून.
आज त्याच्या दारातून जातो ते बोलत नाही काय?
नव्हतं.
त्याच्या ढोंगाला राम राम घालायचा का? तो लय मुलीवाला झालाय मोठा झाडाव सारडाय, काय मुली काय भेटत नव्हत्या काय मला?
अजिबात नाही,
आता तू निघाली.
अजिबात नाही. तुम्ही गेलात लिंबा शेंडाव, ते चढतच नाही झाडाव.
बर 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 तुला बी सांगतो जाऊ दे, येऊ घ्यावा बिचारीन पोरगे द्यावा, तुला बाजूलाच टाकतो.
हा आता हा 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 टाक टाक टाका टाक.
हा सुट्टी देत नाही सुन बरू.
आणि मी कुठं पिते
हा तुला व्हायला तुकडं.
तुमच्या मनात.